Good morning everyone, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मस्त सूर्य असा वर आला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळेच माझे डोळे उघडत नाही आहे, पण जास्ती काही वेळ झाला नाही आहे, काहीतरी नऊ वाजले असेल. माझी आंघोळ झाली आहे. आता नाश्ता बनवायला घेणार आहे. त्यापूर्वी म्हटलं चला तुम आज ब्लॉग स्टार्ट करते, भरपूर दिवस झाले. यापूर्वीचे पण माझे तीन ब्लॉग ऑलरेडी शेड्युल्ड आहे, पण त्याचा काहीतरी इश्यू असल्यामुळे मी अजून टाकू नाही शकली. ते पण तुम्ही नक्कीच बघा. त्यानंतर हा सुद्धा ब्लॉग बघा. आता मी तुम्हाला दाखवते माझं छोट्याशा बाल्कनीचा टूर, ज्यात तुम्हाला सर्वात आधी हा छोटासा रोज दिसत असेल. खूप सुंदर तो असा उगला आहे. चला तर तुम्हाला पण दाखवते. बघा किती सुंदर आहे. आपण झाडं आणतो आणि त्यानंतर जेव्हा अशी फुलं लागतात ना, तेव्हा असं वाटते अरे वाव, किती छान, किती सुंदर. त्यानंतर इथे आणखी एक कळीसुद्धा आली आहे, बघू शकता. हा आहे, पण हा मी तोडला नाही अजून, because मला छान वाटतात झाडांवरच असे फुलं. त्यानंतर हा जो झाड आहे ना, याची सुद्धा वेल भरपूर अशी मोठी येत आहे, खालपर्यंत आली आहे. आता मला याला आणखी थोड्या हाईटवर ठेवावं लागेल, म्हणजे याचे जे बाकीचे वेल्स आहेत ते सुद्धा असं प्रॉपर खाली आले पाहिजे म्हणून. त्यानंतर या झाडाला ना आता मध्ये दोन तीन फुलं आलेली, अजूनही याच्यात कड्या आल्या आहेत. एक दोन दिवसात याला पण छान असे फुलं येतील. आणि हा कढीपत्ता माझा जुना आहे, पण अजूनही याचं काही व्यवस्थित दिसत नाही. त्यानंतर हे विद्याचं झाड, याला सुद्धा छान तीन चार कड्या आल्या आहेत, हे सुद्धा उगतं आहे. त्यानंतर हा क्रिसमस ट्री, ही माझी छोटीशी तुळशी आणि हे माझे आणखी पण फुलांची सुंदर सुंदर झाडं. इथे माझा एक कढीपत्ता, एक मनी प्लांट, त्यानंतर हे एक लकी ट्री म्हणतात ते, आणि एक. चला तर आजचा दिवस मस्त सुरू झालाय, पण ना आज ऊन अजिबात नाही आहे, म्हणजे एकदम सावली आहे.
चला तर मग आता मी किचनमध्ये आली आहे, कारण मला नाश्ता बनवून घ्यायचा होता. आज मी नाश्त्याला बनवणार होती सोजी, जी की खूप जुन्या, म्हणजे मी जेव्हा छोटी होती ना तेव्हा माझी मम्मी बनवायची, माझी आत्या बनवायची, पण मी कधी ट्राय नाही केली. पण अव्यू झाल्यापासून माझी खूप इच्छा होती की मी अव्यूला सोजी देऊ, पण कधी चान्सच मिळाला नाही. आणि आज भा घरी काही भाज्या वगैरे पण नव्हत्या, तर म्हटलं चला माझ्याकडे सोजी आहे, मी लास्ट टाईम बालाजीमधनं घेऊन आलेली, तर म्हटलं आज तेच करते आणि तुमच्याशी पण एकदम क्विकमध्ये त्याची रेसिपी शेअर करते. सर्वात आधी मी तेल घातलं आहे, त्यानंतर मोहरी आणि त्याचबरोबर थोडे जिरे घातले आहे. त्यानंतर तीन ते चार अशा मिरच्या मी कट करून घातल्या. मी नॉर्मल एका मिरचीचे सिम्पल वन स्लिट करत करत असते, म्हणजे ते इझिली रिमूव्ह करता आलं पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर मी यात घातलं आहे दोन कांदे, मीडियम साईजचे म्हणण्यापेक्षा छोट्या साईजचेच कांदे होते. यात तुम्ही आणखी पण भरपूर व्हेजिटेबल्स टाकू शकता, पण माझ्याकडे एवढे काही अवेलेबल नव्हते, तर जेवढे अवेलेबल होते तेवढे मी टाकले. त्यानंतर कांदा थोडा परतून झाल्यानंतर ना यात टमॅटो घातला आहे, एक पूर्ण थोडा मोठ्या साईजचा टमॅटो होता. त्याबरोबरच यात मी थोडंसं मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि त्यात हळद घातली आहे आणि त्याचबरोबर मग थोडीशी धनियापूडसुद्धा इथे घातली आहे. माझ्याकडे बाकी काही बेसिक मसालेच असतात, त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही घालत नाही.
याला छान असं परतून घ्यायचं पाच ते सात मिनटं. आता हे परतून होईपर्यंत ना माझ्याकडे आणखी पण कामं होते, म्हणजे ही भांडे वगैरे लावून घ्यायचे होते. वॉश तर मी रात्रीच करून ठेवते, पण लावायचं काम माझ्याकडे हे सकाळी असते, म्हणून मी आधी भांडी लावायला घेतली.
ते
ॲक्च्युली मॉर्निंगला ना खूप मल्टीटास्किंग व्हावं लागतं, कारण भरपूर सारी कामं असतात आणि त्यात त्याचा अव्यू उठला की मग त्याला नाश्ता भरवा, त्याला पॅम्परिंग करा, त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करा, हे कंपल्सरी काम असतं. आणि मग त्यामध्ये ना ही सगळी कामे माझी राहून जातात. कधी कधी असं होते की भांडी लावायची राहून जातात, स्वयंपाकाची वेळ होऊन जाते, म्हणून ना मी असं नाश्ता बनवायला ठेवला की लगेच मग आपली जी भांडी लावायची ती लावून घ्यायचं. गॅसओट्टा परत एकदा पुसून घेते सकाळी, तो पुसून घ्यायचा. आणि त्यानंतर आणखी पण छोटी मोठी कामं, जसं मावशीला यायला वेळ असेल तेवढी जागा पुसून घ्यायची, झाडून मारायची, देवपूजा करून घ्यायची. आणि त्यानंतर आज तर संडे असल्यामुळे आणखी पण प्रोडक्टिव्ह दिवस असतो, कारण संडेला बाजारात पण जावं लागतं, भरपूर साऱ्या भाज्या आणायच्या होत्या. मागल्या पंधरा दिवसांपासून काही घरात भाज्या आल्या नाही आहे, म्हणून थोडंसं आज तिथे पण मला भरपूर सामान वगैरे घेऊन यायचं होतं. त्याचबरोबर आज प्रीतमसुद्धा नॉनव्हेज आणणार होता, तर नॉनव्हेजची भाजी करायला पण वेळ लागते वेळ लागतो, तर त्यासाठी सुद्धा पेस्ट वगैरे मला रेडी करून ठेवायची होती.
ते
चला तर आता माझी भांडी लावून झाले आहे आणि मी ना जी सोजी आहे त्याला एका पाण्याने धुवून घेतली. मला माहिती नाही की याला धुतल्या जाते की नाही, पण मी म्हटलं की धुवूनच घेते, कारण आपण बाळाला पण देणार होतो, म्हणून व्यवस्थित अशी एक ते दोन पाण्याने मी व्यवस्थित धुवून घेतली होती. आता माझा कांदा वगैरे छान परतून झाला होता, त्यामध्ये मी सोजी टाकली आणि त्यानंतर ना मी यात गरम पाणी घातलं आहे इन्स्टेड ऑफ थंड पाणी, कारण हे लवकर शिजलं पाहिजे. कारण आज माझा प्लॅन इव्हिनिंगला किंवा दुपारी न जाता मॉर्निंगला जायचं होतं बाजारामध्ये.
तसं
तर मी प्रीतमला आधीच सांगून ठेवलं होतं की प्रीतम प्लीज आज माझ्याबरोबर चल, पण प्रॉब्लेम असा होता ना की अव्यूला पण मग आम्हाला सोबत घेऊन जावं लागतं आणि ते पॉसिबल होत नाही. त्यामुळे इथे तिघंही मस्त बसले आहे. म्हणजे प्रीतमचं असं होतं की मी अव्यूला सांभाळते, तू जाऊन ये, आणि त्यानंतर मग मी नॉनव्हेज घ्यायला जाईल, कारण आज आमच्याकडे आणखी एक काम काढलं होतं, ते काय काढलं होतं तेही तुम्हाला पुढे सांगतेच. त्यापूर्वी सांगते की हे तिघंसुद्धा मस्त टी व्ही बघत होते आणि इथे माझा नाश्ता ऑलमोस्ट रेडी होता. आजी बोलली की तुला लेट होत असेल तर तू जाऊन ये, तेव्हापर्यंत मी बघेल आणि यांना नाश्ता पण देऊन देईल. आणि प्रीतम बोलला होता की मी आज अव्यूला नाश्ता पण भरवून देईल. सो असं काहीसं झालं. आता बघा इथे माझा नाश्ता ऑलमोस्ट रेडी आहे. याला थोडं पाच ते सात मिनटं थोडं वाफेवर शिजू द्यावं लागणार आहे आणि यात मी भरपूर प्रमाणात कोथिंबीर पण घातली.
चला
तर बाजारात जाण्यापूर्वी माझ्या लक्षात आलं की अरे आपलं बेडरूम पण अजून आवरायचं बाकी आहे, थोड्या वेळाने मावशी पण येते. आणि मावशी येण्यापूर्वी ना मी मोस्ट ऑफ टाईम ट्राय करते की बेडरूम मी आवरून घेऊ, कारण मला थोडं झटकून पण घ्यायचं असते.
येतील.
अवयोग अशा कशाही पायाने वर चढतो आणि मग थोडीफार माती किंवा घाण असते बेडवर, म्हणून मी ते सगळं क्लीन करून घेत असते रोज. म्हणजे मावशी यायच्या आधी हे काम झालं की म्हणजे असं वाटतं की घर क्लीन झालं आहे बऱ्यापैकी. सो मी माझे ब्लँकेट्स वगैरे छान असे घडे करून घेतले आणि त्यानंतर पुढे निघाले.
चला तर आता मी माझी बेडरूम आवरली आहे. थोडाफार पसारा होता तो सगळा आवरला आहे. आता मी जाते आहे भाज्या आणायला, कारण आज संडे मार्केट आहे. मागल्या पंधरा दिवसापासून मी भाज्याच आणल्या नाही आहे, म्हणजे पंधरा दिवसाआधी आणल्या होत्या आणि त्यानंतर डायरेक्ट आज चालली आहे मी भाजी आणायला. सगळा भाजीपाला संपला आहे, त्याचबरोबर कांदा टमाटर आलू सगळं संपलं आहे. लिटरली पहिल्यांदा असं झालं आहे.
चला तर आता मी तिकडे जाते, तुम्हाला पण घेऊन जाते, तुम्हाला पण आमचा थोडासा मार्केट जो आहे तो दाखवते आणि त्यानंतर आपण घरी भाज्या घेऊन येऊया.
चला तर माझं असं चुकलं की माझी जी पर्स आहे ती काल चुकून प्रीतमच्या कारमध्ये राहिली आणि प्रीतमला म्हटलं की तू चल आणि अव्यू तिच्या मागे लागला म्हणून आम्ही सगळेच मग आता खाली चाललो आहे. मी म्हटलं प्रीतमला की तू माझ्याबरोबर चल, म्हणजे अव्यूला पण थोडं बरं वाटेल आणि तो झोपून उठला, नाश्ता पण व्हायचा होता. त्याची थोडी किरकिर चालली होती कारण त्याला कळालं होतं की आई घराबाहेर चालली आणि आम्हाला नाही घेऊन चालली, म्हणून म्हटलं की चला तुम्ही पण चला, म्हणजे तुम्हालाही थोडं बरं वाटेल. तुम्हाला बरं वाटेल म्हणण्यापेक्षा अव्यूला बरं वाटेल आणि म्हणूनच ते दोघंही माझ्याबरोबर खालपर्यंत आले होते. पण त्यानंतर रिअलाईज झालं की माझी बॅग जी आहे ती कारमध्ये राहिलीच नाही आहे, ती घरीच राहिली आहे. आणि मग आज मला दोन्ही पण फोन असेच हातात घेऊन जावं लागले आणि त्याचबरोबर चाबी पण असते गाडीची, तर थोडंसं डिफिकल्ट झालं होतं आज सगळं मॅनेज करायला, पण फायनली ते सगळं मॅनेज झालं.
आज अजिबात ऊन नाही आहे, म्हणजे असं डोक्यावर ते प्रकाश येत आहे पण असं ऊन नाही नाही, डोळे बंद होत आहे. पण
प्रीतम अव्यूला वर घेऊन जात होता आणि तो माझ्याकडे बघून कंटिन्यू रडत होता कारण त्याला माझ्याबरोबर यायचं होतं, पण ते काही शक्य नव्हतं.
बाय अव्यू.
चला तर मी आता इथे बाजारात पोहोचली आहे आणि असा काहीसा मोठा बाजार इथे भरत असतो, प्रत्येक संडेला असतो आणि हा खूप छान असतो. इथे भरपूर सारे व्हरायटीज ऑफ व्हेजिटेबल्स, फ्रूट्स तुम्हाला मिळून जातील आणि अगदी फ्रेश असतात, सगळंच खूप मस्त असतं, भावसुद्धा खूप छान असतो.
चला तर एवढं सगळं सामान आणलंय अव्यूसाठी, छान छान खाऊ आणलंय कारण हा खूप आवडतो आणि अव्यू बरोबर त्याच्या बाबांना पण आवडतो, म्हणून भरपूर सारी कांदे, टमॅटो, आलू आणि मेथी, कोथिंबीर, फुलं देवासाठी, पपया वगैरे पण मी घेऊन आली आहे. आता मी हे सगळं काही काढत नाही कारण मावशी आता झाडू पोछायला येणार आहे आणि त्यानंतर आम्ही जेव्हा कधी हे आता निवडून वगैरे ठेवू तेव्हा आम्ही खाऊच. आणि हे बघा आले आले अव्यूला आता हे हवं आहे, पण आता आधी अव्यूची मस्त आंघोळ करून देते, त्यानंतर तुमच्याशी भेटते. तेव्हापर्यंत स्टे ट्यून्ड. काय रे अव्यू, खाऊ हवं तुला? बाळा आधी आंघोळ करूया आपण आणि त्यानंतर खायचं. चला चला तर माझ्या बाळाची छान छान आंघोळ झाली आहे. बघा किती छान दिसतंय माझं बाळ. आता माझं बाळ खातोय खाऊ, कारण मी आता हे जस्ट घेऊन आली आणि कधीतरी हे बाळाला द्यायला बरं होते. तसं तर त्यांनी नाश्ता केला आहे, त्याच्या बाबांनी त्याला भरवलं आहे, पण तरीसुद्धा आता मस्त खाऊ खातोय माझं बाळ. <laughs> छान छान. तर मावशी पण आले आहे, मावशी आता छान असं घर पुसून घेईल, झाडू झालाय. आणि आजी करते आहे इथे लसण सोलण्याचं काम. किती कमाय, दोन घेतले? हा दोन लागन का एकच लागन ना? राहिलं. हां चला आता मी करते नाश्ता, कारण मी अजून नाश्ता नाही केला आहे. आणि हा सगळा सामान पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. ॲपल वगैरे पण आणलं आहे मी, पपया पण आणलं आहे.
चला ते बघूया. आता मला करायचा नाश्ता, त्यानंतर तुमच्याशी भेटते.
चला तर मी आणि मावशी पण इथे बसून मस्त असा आमचा ब्रेकफास्ट एन्जॉय करतो आहे, कारण आज मला उशीर झाला होता आणि मला भाज्या आणायच्या होत्या म्हणून मी काही ब्रेकफास्ट नाही केला. तर आता मी, मावशी आणि अव्यू तिघंही बसून मस्त असा ब्रेकफास्ट करतो आहे. आणि त्यानंतर मावशी ना माझ्याकडे आधी तर होतेच, त्यानंतर मी शुभनिलयामध्ये होती, इथे परत आली. पण इथे आल्यानंतर पण मी दोन महिने त्यांची वाट पाहिली की कधीतरी मावशी हो बोलतील. त्यांच्याकडे भरपूर लोकांचे कामं असतात, पण तरीसुद्धा त्यांनी मॅनेज करून माझ्या टायमिंगच्या हिशोबाने त्यांनी हो म्हटलं आणि आता ते रोज येतात. या गोष्टीचा मला खूप आनंद आहे आणि thank you so much मावशी.
असा काहीसा माझा भाजीपाला आहे. हिरवी पात, त्यानंतर मस्त असे गाजर आणले, खूप मस्त असे मिळाले, लाल लाल आहे. गाजर काकडी आणली आहे, कारण मी याचे पराठे पण करते आणि अव्यूला पण भरवत असते. त्यानंतर वांगे आणले, पण हा वांगा मला खराब मिळाला, पण ठीक आहे, बाकीचे छान आहे. टमॅटो आणले आहे, बीन्स आणले, बीन्स अव्यूला खूप आवडतात त्यामुळे. त्यानंतर असे छान भरताचे वांगे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवा वाटाणा मार्केटमध्ये खूप छान आला आहे, तुम्ही सुद्धा नक्की आणा आणि काहीतरी भाजी बनवा, पुरी बनवा, खूप मस्त वाटते. मग मिरची, ॲपल अव्यूसाठी माझ्या देवांसाठी छान छान फुलं, आला आणलं आहे, पत्तागोबी आणि फुलगोबी पण आणली आहे. त्यानंतर मेथीची भाजी तर कंपल्सरी असते आमच्याकडे, कितीही महाग असू द्या, पण मी मेथी आणतेच आणते आवर्जून. आणि हिरव्या भाजीपाला गरजेच्या पण असतात. आणि त्यानंतर पालक. सो असा काहीसा आहे माझा भाजीपाला आजचा. चला तर आता मी स्वयंपाकाला तयारी करते. म्हणजे वरण भाताचा कुकर ऑलरेडी आजीने लावला आहे. आता मला करायचं आहे चपात्या आणि प्रीतम गेल्या नॉनव्हेज आणायला. आज आमच्याकडे खूर बनणार आहे, कारण आम्हा सगळ्यांना ते खूप आवडतं. आम्ही प्युअर नॉन व्हेजिटेरियन किंवा प्युअर व्हेजिटेरियन बिलकुल पण नाही हो, आम्ही दोन्ही पण वस्तू खातो आवडीने. सो चला आता मी त्याची तयारी करते. सर्वात आधी ना हा सगळा भाजीपाला जो आता मी रचवला आहे तो फ्रीजमध्ये ठेवून देते. आजी आता तिच्या कामाला पण लागली आहे, तोडायचं निवडायचं वगैरे, आणि बाकी सगळं मी आवरून घेते. बोलत असते ना माझं बाळ मला इतकं छान बघतो. <laughs> बघा आता ती जिथे जाईल तिथे त्याला जायचं आहे आणि तिला त्रास द्यायचा आहे. आता तिला भाजी तोडायची आणि हा सगळा पसारा करेल. माय त्याचे देठ आहे ना थोडे जास्ती ठेव, आता आपल्याला पेस्टसाठी लागेल ना.
पाय आता का करू मी?
हम्म झालं, सोबत बसा दोघं
ते काय?
फेकायला. तो बघा काहीच करू देत नाही या बाईला, काय करू मी.
जा तू घरी जा. जा तू.
अव्यू चला आत हो, असू दे ना तिला, काम करू दे ना काहीतरी.
चला.
हा असाच करतो, जिथे ती जाईल ना तिथे तिला हा त्रास देतो. बघा कसं नाचतोय. <laughs>
नाचते.
चला तर आजीने इथे कोथिंबीर निवडायला घेतली आहे, पण मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे विदिन अ फाय मिनिट्स ती ओरडायला लागेल, कारण अव्यू तिच्याबरोबर आहे आणि तो तिला काहीच करू देणार नाही, सगळं फेकेल. पण मी म्हटलं आता तेव्हापर्यंत तो तिथे फ्री आहे, म्हणजे बिझी आहे आणि मी फ्री आहे, तेव्हापर्यंत हा सगळा भाजीपाला जो आहे तो मी व्यवस्थित इथे काढून घेते. मी आधी ओपनली सगळं असं याच्यासाठी काढलं की काही जरी पाणी असलं ना तर मी खाली नॅपकिन टाकते आणि नॅपकिनमध्ये ते सगळं पाणी ॲब्झॉर्ब होऊन जातं.
आणि ज्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत, म्हणजे प्लास्टिकमध्ये दिलेल्या वस्तू आहेत, ते मी वेगळं ठेवते आणि नॉर्मली असं वेगळं ठेवते माझ्या टबमध्ये, म्हणजे सगळं सेग्रिगेट होते आणि मग कधी आपल्याला लागलं की ते इझिली आपल्याला काढता येतं. आणि मध्ये ना माझे पिरियड्स आले होते, त्यामुळे मला फुलं काही देवाची वापरता आले नाही, तर माझ्याकडे एवढे फुलं अजूनही मागच्या वेळेसचे पडून आहेत आणि आता मी फ्रेश फुलं परत आणले आहेत, तर मी आता ऑब्व्हियसली फ्रेशच वापरणार आहे. आणि हे जी जुने फुलं आहेत हे वेगळं म्हणजे वेगळे काढून आता मी हे टाकून देणार आहे, कारण आता फ्रेश फुलं आले आहेत आणि त्याला छान असा फ्रेग्रन्स पण असतो, तर मला फ्रेश फुलंच वापरायला नेहमी आवडतं. ओके, सो ही माझी टोपली आहे. अशा माझ्याकडे तीन टोपल्या आहे. एक मी टोमॅटोसाठी स्पेशली ठेवली आणि बाकी दोन फ्रुट्ससाठी. आणि यावेळेस मी ॲपल आणि पपयाच फक्त घेऊन आले आहे.
आहे.
मोस्ट ऑफ टाईम काय व्हायचं ना, मी भरपूर फ्रुट्स आणायचे आणि खूपदा ते खराब पण होऊन जायचे. जसं मी तुम्हाला पाच मिनिटापूर्वी बोलली होती की हंड्रेड पर्सेंट अव्यू तिला काहीच कामं करू देणार नाही आणि त्यांनी तसंच केलं. तिने जसं थोडंसं ओपन म्हणजे करून तोडायला ती बसलेली कोथिंबीर, कारण मला आता पेस्टसाठी लागणार होतं, आणि त्यांनी सगळा पसारा केला. बाकी सगळी कोथिंबीर त्यांनी इकडे तिकडे फेकून दिली.
बघा.
मावशी आता जस्ट झाडू पोछा करून गेलेले आणि आता कितीतरी वेळ झाला असेल सांगा, पाच ते दहा मिनटं पण नाही झाली आणि अव्यूचं परत आता पसारा करणं सुरू झालं. आणि कधीतरी मी झाडू पोछा करते, कधीतरी आजी करते आणि आमचं दिवसभर झाडू पोछा कंटिन्यू चालूच असतो. मावशी जाऊन लिटरली अर्धा तास पण झाला नाही आहे आणि बघा घरात परत पसारा झाला आहे, परत कचरा झाला आहे. आणि हेच एक स्पेशालिटी असते की घरी तुमच्या घरी बाळ आहे. आता अव्यूला एक छोटीशी झापड पडली आहे माझ्याकडून, कारण त्यांनी सगळा पसारा परत केला.
सोड ना, सुटेल ना. अरे सोड, सोड ना.
बेश्रम आहे, बेश्रम आहे.
बघ बघ किती बदमाशी आहे, बघ बघ.
हे घे. खाऊन घे.
आजीला त्रास देऊन पाच मिनटं पण नाही झाला आणि परत तिच्याच जवळ जाऊन तो बसला आणि माझा ओरडासुद्धा त्यांनी खाल्ला. चला असो, आता इथे मी भाजी करायला घेतली आहे. नॉनव्हेजची भाजी आहे, जसं की मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे. ही थर्टी पर्सेंट शिजली आहे, अजूनही याला शिजायला भरपूर वेळ लागणार आहे. चला तर ही भाजी माझी होते तेव्हापर्यंत मला छान अशा चपात्या पण बनवून घ्यायच्या आहे. एकीकडे माझी भाजी शिजते आहे आणि ती भाजी शिजायला भरपूर वेळ लागणार होता, म्हणून म्हटलं सोबतच चपात्या पण बनवायला घेते. आता आमच्याकडे ना नॉनव्हेज असलं की थोडंसं चपाती जास्ती प्रमाणात लागतात आणि प्रीतम ना भात खायचं खूप अवॉइड करते, कारण तो म्हणतो की भात खाल्लं नॉनव्हेज बरोबर की त्याचं गच्च पोट भरतं. पण तरीसुद्धा मी बायको आहे आणि मी त्याला थोडं ना थोडं तरी असं कन्व्हिन्स करते की थोडा तरी राईस खा. आणि आज तसंच काहीसं झालं आणि त्याचं थोडं पोटाला त्राससुद्धा होता. ते पुढे काय झालं ते तुमच्याशी शेअर करते. त्यापूर्वी सांगते की आज ना आम्हाला हॉलची जी विंडो आहे ही क्लीन करून घ्यायची होती. आमच्यापूर्वी ना इथे एक रेंटेड पर्सन राहायचे, जे की इथे चार वर्ष ऑलरेडी आमच्या आधी राहिले होते, पण यांनी कधीच ही विंडो क्लीन करवून नव्हती घेतली आणि ती इतकी भयंकर घाण झाली होती की माझ्याने ती क्लीन करणं शक्यच नाही, कारण त्याच्यासाठी प्रॉपर व्हॅक्यूम क्लीनर लागणार होतं. आणि म्हणूनच आम्ही प्रोफेशनल जे क्लिनिंग पर्सन असतात त्यांना इथे बोलावून घेतलं होतं आणि ते आले होते. आणि त्यानंतर त्यांनी इतकं चकाचक ती क्लीन करून दिली ज्याचं मला खरंच बिलीव्हच झालं नाही.
तसं
तर आम्ही इथे जेव्हा शिफ्ट झालो तेव्हाच आमचं चाललं होतं की ही विंडो जी आहे ती आपण प्रॉपर अशी क्लीन करवून घेऊ, पण असं झालेलं की आपल्याला त्या विंडोची गरज पडत नाही आणि अव्यू पण तिथे जात नाही असं वगैरे, म्हणजे भरपूर वेळा मागे मागे ढकलत गेल्या त्या गोष्टी. पण आता अव्यू एवढा बदमाश झाला आहे ना की तो तिथे जातो आणि त्या जी खालची छोटी छोटी जागा आहे ना तिथे तो टच करतो आणि त्यानंतर ते तोंडातही घालायचं बघतो. आणि आम्ही नोटीस केलं की इथे भरपूर कबुतरांनी येऊनसुद्धा पॉटी वगैरे केली आहे आणि ते खूप जास्ती अनहायजेनिक आम्हाला वाटायला लागलं होतं. आधी आम्ही तिथे प्रॉपर असे आमचे पडदे लावून घ्यायचो, पण आता अव्यू मोठा झाला, त्याला सगळ्या गोष्टी कळायला लागल्या आहे आणि हे सगळं करणं खूपच गरजेचं होतं. त्यामुळे मग आम्ही आता व्यवस्थित असं क्लीन करण्याचं डिसिजन घेतलं आणि त्या दादांनी येऊन खरंच ते व्यवस्थित असं छान क्लीन आम्हाला सुद्धा करून दिलं आहे.
तुम्ही जर पुण्यात
पुण्यात कुठे राहत असाल आणि तुम्हाला जर त्यांची क्लिनिंग सर्व्हिस हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्याशी त्यांचा नंबर शेअर करेल. त्यांची सर्व्हिस खरंच ट्रस्ट मी खूप चांगली आहे. त्यांनी फाईव्ह हंड्रेड रुपीज आमच्याकडनं घेतले आणि प्रॉपर असं छान क्लीन करून दिलं.
चला तर आमची छान छान झोप झाली आहे. झोप तर नाही, फक्त एक पॉवर नॅप घेतलेली, कारण अव्यू लवकरच झोपून उठला. त्याने मला जेवण सुद्धा व्यवस्थित नाही करू दिलं. थोडंफार जेवण करून थोडा रिलॅक्स केला आणि आता आम्ही चाललोय खाली खेळायला अव्यू बरोबर. चला तर तुम्ही पण चला. चिंचा एवढा कंटाळा येतो ना लिटरली, त्याला हे सगळं आणायला म्हटलं, त्याने काहीच आणलं नाही आणि आता इथे आणून याला ठेवलंय. प्रीतम आपला खेळायचं आहे, लगेच सायकल का बरं? अव्यू चल, आपला बॉल खेळायचंय बाळा. अव्यू चला बॉल खेळायला उतरा, चला उतरा.
अव्यूला घरात खेळायचं खूप मन होतं, पण खाली आल्यानंतर त्याची इच्छाच नव्हती अजिबात खेळायची. तर प्रीतम बोलला की आधी आपण एक दोन राऊंड याला सायकलवर फिरवूया, त्याला थोडंसं बरं वाटेल, म्हणजे त्याचा मूड फ्रेश होईल आणि त्यानंतर आपण परत म्हणजे खेळायचा डिसिजन घेऊ. आणि आज माझं असं होतं की आज आपण खेळूच म्हणजे खेळू, कारण मला बॅडमिंटन पण खेळायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली आमच्याकडे कॉक अवेलेबल नव्हता आणि जिथे आम्ही विकत घ्यायला गेलो तिथे सुद्धा अवेलेबल नव्हता.
घेऊया.
मग प्रीतम बोलला की ठीक आहे, आपण आता एक राऊंड मारूया आणि आपल्याकडे बॅट बॉल आहे तेच आपण अव्यूबरोबर खेळूया. मग आम्ही गार्डनमध्ये आलो आणि गार्डनमध्येच आम्ही मोस्ट ऑफ टाईम ट्राय करतो खेळायचं, कारण इथे पडलं तरीसुद्धा खाली ग्रास आहे आर्टिफिशियल आणि तिथे त्याच्याने त्याला लागणार वगैरे नाही म्हणून. पण झाले असेल तिथे की थोडा वेळ आम्ही खेळलो आणि त्यानंतर एवढे भयंकर मच्छर यायला लागले आणि अव्यूचं पण ना थोड्या थोड्या वेळात हे म्हणजे हे खेळ पाहिजे ते खेळ पाहिजे असं त्याचं कंटिन्यू चाललेलं असतं. बघा आता बॅट बॉल खेळतोय आणि तेवढ्यातच त्याला आता इथे बसायचं होतं.
होतं.
काल परवा ना तो खूप छान बॅट बॉल खेळला, पण आज त्याला काही म्हणजे त्याचं मन लागत नव्हतं. कधीतरी त्याला पाळण्यावर बसायचं होतं, कधीतरी स्लाइड्सवर बसायचं होतं आणि असं असंच काहीतरी तो करत होता. आणि पाच दहा मिनटं आम्ही बघितलं आणि त्यानंतर आम्हाला तिथे मच्छर पण भरपूर भासले, म्हणून मी म्हटलं की आता आपण इथे जास्त वेळ नको थांबायला. आणि अव्यूचं असं असते ना की त्याला बसायचं नसते, त्याला फक्त त्या म्हणजे त्याला असं वाटते ते टॉय आहे आणि त्याला खेळायचं असते. मग आज पहिल्यांदा माझं बाळ स्वतःहून बसलं होतं इथे आणि हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. पण झालं असं की त्याच्या नेक्स्टला अव्यूचे बाबा बसलेले, म्हणजे प्रीतम बसलेला आणि मग त्याला भीती वाटत होती कारण ते वर खाली तो करत होता. हे खूप स्पेशल मोमेंट होता माझ्यासाठी, म्हणजे दोघं बसले आहेत मस्त, पण अव्यू इथे खूप घाबरत होता.
चला तर आमचं बॅट बॉल खेळून झालं आहे. बॅडमिंटन आम्हाला काही खेळता आलं नाही because of आमच्याकडे कॉक अवेलेबल नव्हता. आणि आता अव्यू अजिबात म्हणजे वर यायला रेडीच नाही आहे, खूप जिद्द करते म्हणून प्रीतम बोलला की त्याला आणखी एक राऊंड करवते आणि मग मी घरी येते. मी मला लवकर यायचं होतं कारण मला भांडी पण घासून घ्यायची आहे आणि नंतर थोडीफार घरची कामं आणि मग स्वयंपाकही करून घ्यायचा आहे. सो चला आता ते करते.
चला घरी आल्या आल्या ना सर्वात आधी छान अशी भांडी क्लीन करून घेतली, पूर्ण गॅस उट्टा पण क्लीन करून घेतला.
आणि आज दुपारी
दुपारी ना मला भयंकर झोप येत होती, म्हणजे दोनदा मला पॉवर नॅप झाली आणि त्यातच मला मधूनच अव्यू उठवायचा, तर त्यामुळे माझी प्रॉपर झोप नाही झाली. आणि रात्रीसुद्धा म्हणजे सकाळीसुद्धा मी लवकर उठली होती, तर माझं खूप डोकं असं दुखत होतं म्हणून मी म्हटलं थोडा चहा करते. आजीला पण देत होती पण आजी बोलली तिला नको आहे कारण तिने आत्ताच थोड्या वेळापूर्वी चहा घेतला. प्रीतमला पण कॉफी दिली आणि मी थोडासा माझ्यासाठी चहा करून घेतला. आणि खरंच सांगते, चहा पिल्यानंतर ना खरंच खूप छान वाटते, म्हणजे ती सवय झाली आहे की काय माहिती नाही, पण खूप छान वाटलं मला.
आता
मी चहा पित होती म्हणून अव्यू खूप धिंगाणा घालत होता कारण त्यालासुद्धा चहा हवा होता. तर मग प्रीतमने त्याला मोबाईल दिला. मी म्हटलं मोबाईल त्याला देऊ नको, मी त्याच्यासाठी काहीतरी देते खेळायला. तर मी त्याला ही बुक आणि त्याचबरोबर क्रेयॉनचे जे बे पेन्स असतात ते त्याला दिले आणि त्याला म्हटलं की बघ बाळ असं काहीसं कर. आणि प्रीतमलाही सांगितलं की प्लीज त्याला सतत असं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी फोन देत जाऊ नको आणि टी व्हीसुद्धा आपण त्याला कमी दाखवायला पाहिजे.
आणि
वाटेल तर आपण त्याच्यासाठी भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या करू शकतो. जसं की मी क्रेयॉन्स खूप आधीपासून आणून ठेवले आणि मी खूपदा त्याला देतसुद्धा असते की तू असं काहीतरी ड्रॉ कर किंवा गोल गोलच कर किंवा काहीही कर, पण तू याच्याशी खेळ. त्याचबरोबर ना माझ्याकडे बॉल आहे तर मी त्याच्याशी बॉल खेळते. त्याच्यानंतर आणखी एक पुढे एक आम्ही गेम खेळला तो सुद्धा तुम्हाला दाखवते की तो कसं खेळलो वगैरे. तर अशा गोष्टींनी आपण बाळांना खूप वेळपर्यंत बिझी ठेवू शकतो आणि म्हणजे स्क्रीन टाईम त्यांचा कमी करून घेऊ शकतो, मोबाईल त्यांना दाखवायचं अवॉइड करू शकतो. सो असं काहीसं मी माझ्या परीने ट्राय करते माझ्या बाळांसाठी. तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. मुलं यात खूप एंगेज एंगेज होतात, पण हा तुम्हालासुद्धा तेवढाच वेळ त्या बाळांना द्यावं लागेल. मुलं तेव्हा शिकतील जेव्हा आपण त्यांच्याबरोबर खेळू.
कारण
तर बघा आम्ही काय केलेलं, आमच्याकडे ना पेपर्स आहेत. पेपर्स म्हणजे जे कार्ड्स होते ना मी स्टार्टिंगला मागवलेले, ते त्याच्याशी खेळत होती आणि तो खूप एन्जॉय करत होता, खूप हसत होता. तुम्हाला माझ्या शॉर्टमध्ये ते नक्की बघायला मिळेल. आज प्रीतमचं असं झालेलं की सकाळी दुपारी त्याने थोडं नॉनव्हेज हेवी खाल्लेलं, थोडं जास्त प्रमाणात खाल्लं, त्यामुळे त्याचं गच्च पोट दुखत होतं, म्हणजे भरलं पण होतं आणि दुखत पण होतं. तर तो बोलला आज रात्री मी फ्रूट्सच खाईल. पहिले बोललेला वरण भात खाईल सिम्पल, पण नंतर बोलला की मी फ्रूट्सच खाईल. तर मी म्हटलं ठीक आहे, मी पण तुला फोर्स नाही करत, म्हणजे तुला त्रास नको व्हायला, कारण त्याच्या दुसऱ्या दिवशी पण त्याला ऑफिस असते आणि त्यातही त्यांना कंटिन्यू बसण्याचंच काम असते आय टीवाल्यांचं असल्यामुळे. सो असं काहीसं त्याच्या पोटाचा त्रास होता.
चला तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आहे. प्रीतमला जेवण करायचं नव्हतं कारण त्याला थोडासा त्रास होतोय पोटाला. अँड त्याने मला असं बोललं की तो फक्त आज फ्रुट्सच खायला. आधी त्याचा प्लॅन होता की तो सिम्पल वरण भात खाईल, म्हणजे फोडणीचं वरण आणि भात, पण त्याला आता तेही नको वाटत होतं, तर त्याने थोडेफार रोस्टेड मखाने खाल्ले आहे. काल मी केलेला एक मस्त लाडू खाल्ला आहे जो की मी फुटाण्यांचा केला होता. तुम्ही माझ्या शॉर्ट्समध्ये बघितलं असेल किंवा नसेल बघितलं तर नक्की बघा. खूप मस्त रेसिपी मी शेअर केली आहे, तुमच्यासाठी सुद्धा ते खूप हेल्दी ठरू शकतं, तर तुम्ही ते ट्राय करा. आणि त्यानंतर आता तो खातोय फ्रुट्स आणि मला करायची आहे सगळी भांडी क्लिनिंग.
सो हे सगळं मी करते आणि त्यानंतर मला अख्खं कि किचन पण मी रोज माझं क्लीन करून ठेवते, म्हणजे सकाळीसाठी एकदम फ्रेश वाटतं. सो असा काहीसा होता आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, काय शिकायला मिळालं. आणि आमची अशी मजा मस्ती दिवसभरात सुरू असते. चला आता भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओ बरोबर, मस्त व्लॉग बरोबर. तुम्हाला माझे व्लॉग आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच. चला तेव्हापर्यंत बाय.